हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता आज आलेलो आहोत आम्ही गावाला आणि गावाला झालेला आहे खूप असा अंधार. बघा, झालेला आहे संध्याकाळचा जेवणाचा टाईम. तर आत्ता घेतलेला आहे जेवायला. बघा, परी आणि गोल्याचं बघा कशी मस्ती चालले. आणि हे बघा, इथं चूल आहे, चुलीवरती छानपैकी जेवण बनवलंय. आणि हे बघा, इथं मस्तपैकी छोटी अशी मच्छी बनवली. हे बघा, सगळ्यांना घेतले वाढायला. आणि यामध्ये बनवलेले आहेत वालाचे सोले, वालाचे जे शेंगा असतात त्यातले दाणे, चपात्या वगैरे, पाण्याचा हंडा वगैरे भरून घेतलेला आहे. आणि मणी पण आलेले आहे जवळ. आणि हे बघा, परे हात धुतले का? मग काय हात नाही धुवायचे का? हा बघा, इथं आमचा कल्पेशराव, त्याला थंडी वाजते म्हणून तो चुलीजवळच बसलाय. गोल्या, इकडे ना भाऊ. हा बघा आमचा गोलू शेठ. मला तो तोंड दाखवू दे. तू तिकडे वय पाल दिदी का वय? हा का? हा, आणि तुझं नाव सांग, तू कोण आहे? गोल्या ना? हा का, गोल्या आहे का? हात धुवून ये जा, जेवायला जा. हे बघा, मनीला पण खूप अशी भूक लागले. परी, तू हात धुतले का? हा काय इथं दिसतोय. तर अशा प्रकारे चालू आहे जेवण आणि आमच्या आईने घेतलेलं आहे जेवायला. आई, त्या प्लेटमध्ये काय भाजी आहे? कधी बनवली होती ती?
सकाळी बनवली होती ग.
हात धुले का? आणि मग बस, चल. तर अशा प्रकारे चुलीच्या शेकाजवळ मस्तपैकी चुलीचं जेवण. तर या छानपैकी जेवायला. आणि आता सगळीकडे भरपूर असा अंधार झालेला आहे. तर मस्तपैकी गावचं जेवण आणि छानपैकी थंड हवेमध्ये.
जेवणार आहे ना? मासा देऊ का?